दिव्यांग बांधवांच्या मानधनात वाढ करण्यात आली पाहिजे करिता अमरावती प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आंदोलन. राज्यमंत्री इंद्रनीलजी नाईक यांना दिव्यांगांच्या मानधनात वाढ करण्यासंदर्भात देण्यात आले निवेदन. प्रहार पक्षाच्या वतीने दिव्यांग बांधवांच्या मानधनात वाढ करण्यात आली पाहिजे करिता प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने राज्यभर आंदोलन करण्यात आले आहे. तसेच आज सव्वीस जानेवारी रविवार रोजी अमरावती शहरातील जवाहरलाल नेहरू स्टेडियम येथे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आले आहे व राज्यमंत्री इंद्रनीलजी नाईक यांना दिव्यांगांच्या मानधनात वाढ करण्यासंदर्भात आज सकाळी साडेदहा वाजता भेट घेऊन निवेदन देण्यात आले आहे.
शिक्षणाच्या बाबतीत दुसरा विषय असा की विद्यापीठ असणं गरजेचं आहे. पर्टिक्युलर अपंगांचा यांना एका विशिष्ट वयापर्यंत ठेवलं जातं, परंतु त्यानंतर ठेवण्याची कुठलीही व्यवस्था राज्यात नव्हे, केंद्रात नव्हे, ती होणं नितांत गरजेचे आहे. कारण आईवडिलांना सुद्धा त्याचा सांभाळ करणं कठीण होते. अशा परिस्थितीत ते मुलं, ते व्यक्ती जे आहेत ते हो हो प्रतिनिधी आहात.
नाही आहे. हां, प्रतिनिधी आहे, तरी मी माहिती घेतो. तशा मी सूचना जिल्ह्याला आणि शासनाला तशा सूचना करतो आणि त्याची एक प्रत तुम्हाला फोन करून पाठवतो.
नाही, तू आपण राज्याच्या मंत्रिमंडळात आहात, त्यामुळे मंत्री त्यामुळे निर्णय घेऊ शकताय तुम्ही.
त्याच्यासाठी म्हटले तुम्हा तुम्हाला एक प्रत तुमच्या मोबाईलवर पाठवतो.
चालेल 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 चालेल. Thank you sir, thank you thank you. आणि एक.